नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तुमच्या शाळेमध्ये एखादे नवीन शिक्षण सेवक हजर झाले असतील, रुजू झाले असतील, तर अशा शिक्षकांची नोंद नवीन एंट्री ही UDISE Plus मधील टीचर मॉड्यूलमध्ये करावी लागते. तर टीचर मॉड्यूलमध्ये अशा शिक्षण सेवकांची नव्याने एंट्री कशा पद्धतीने करायची या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी udiseplus.gov.in या वेबसाईटला आल्यानंतर log in for all modules आपण यावरती क्लिक करावं आणि त्याच्यानंतर खाली टीचर मॉड्यूल हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, यावरती आपण लॉग इन करायचं आहे. यावरती आपण लॉग इन केल्यानंतर टीचर मॉड्यूल यामध्ये युजर नेम, शाळेचा UDISE number टाकावा, पासवर्ड टाकावा, कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी लॉग इन करावं. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे लॉग इन होईल, अशा प्रकारचे पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला नवीन एंट्री करण्यासाठी click here to open teacher DCF to fill the data यावरती क्लिक करावं लागेल. यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे शाळेचा स्कूल डॅशबोर्ड ओपन होणार आहे. शाळेचं नाव वगैरे या ठिकाणी तुमचं दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर तुमच्या शाळेमध्ये किती शिक्षक कार्यरत आहेत त्यांचा काउंट या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी एक शिक्षक असेल तर एक शिक्षकाची माहिती दिसेल, काउंट दिसेल, त्यानंतर दोन असेल दोन दिसेल. आता या शाळेमध्ये एकही शिक्षक सध्या UDISE Plusला ॲड नाही, तर त्याच्यामुळे या ठिकाणी टोटल 0 आणि इनकम्प्लीट 0 दिसत आहे. तर नवीन शिक्षकांना ॲड करून घेण्यासाठी आपण ॲड न्यू टीचर यावरती क्लिक करावं. ॲड न्यू टीचरच्या माध्यमातून अशा शिक्षकांना आपण ॲड करायचं आहे की ज्यांची UDISE Plusवरती कधीही नोंदणी झालेली नाही, म्हणजे जे काही नव्याने हजर झाले असतील शिक्षण सेवक म्हणून ते जॉबला लागलेले असतील, तर अशाच शिक्षकांची एंट्री करण्यासाठी आपण ॲड न्यू टीचर हा टॅब यूज करायचा आहे. तर यासाठी आपण ॲड न्यू टीचर या टॅबवरती क्लिक करावं. या टॅबवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर general profile add new teacher हा एक फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये माहिती भरत असताना नेम ऑफ the teacher, त्या शिक्षकाची माहिती ज्यांना आपण ॲड करणार आहोत त्यांची माहिती आपण या ठिकाणी भरायची आहे. कॅपिटल लेटरमध्ये नाव टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर आपण या ठिकाणी चूज करायचं आहे. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी आपण या कॅलेंडरमधून चूज करावी. जी काही डेट ऑफ बर्थ असेल ते आपण या ठिकाणी चूज करायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकत असताना योग्य टाकावी. त्यानंतर या ठिकाणी टीचर कोड ऑफ स्टेट, आता टीचर कोड ऑफ स्टेट काय असणार आहे तर या ठिकाणी त्या शिक्षकाचा शालार्थ ID हा आपण या ठिकाणी टाकायचा आहे. पहा, पेमेंट स्लिपवरती शालार्थ ID असेल तो आपण या ठिकाणी टाकावा. सोशल कॅटेगरी जी असेल ती सोशल कॅटेगरी या ठिकाणी टाकायची आहे. मूळ प्रवर्ग जो असेल तो या ठिकाणी टाकावा. त्यानंतर या ठिकाणी हायेस्ट अकॅडमिक क्वालिफिकेशन काय आहे तर ते आपण या ठिकाणी चूज करायचं आहे. पहा, ग्रॅज्युएट असेल, पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर ते आपण या ठिकाणी चूज करावं. त्यानंतर ट्रेड किंवा डिग्री आपण यापैकी MA असेल, MSc असेल, जे असेल ते आपण या ठिकाणी चूज करावी. त्यानंतर हायेस्ट प्रोफेशनल क्वालिफिकेशन यामध्ये तुमचं D.Ed झालं असेल, B.Ed झालं असेल तर तो ऑप्शन या ठिकाणी चूज करावा. जर तुमचं B.Ed झालं असेल तर तिसरा ऑप्शन या ठिकाणी चूज करायचा आहे. तुमचं D.Ed झालं असेल तर डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन तुमचं D.El.Ed असेल तर 10 नंबरचा ऑप्शन आहे. तुमचं D.Ed असेल diploma of 2 years or more from NCT recognized institute हा ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करावा. जो ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला लागू पडत असेल तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर शिक्षकाचा आधार नंबर या ठिकाणी नोंदवावा आणि name as per Aadhaar, Aadhaar कार्डवरती जसं नाव आहे तसंच नाव या ठिकाणी आपण टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी mention the level up to which following subject are studied, म्हणजे या ठिकाणी तुम्ही कोणत्या स्तरापर्यंत गणित विषय शिकलेला आहात तर तो ऑप्शन या ठिकाणी चूज करायचा आहे. Below secondary, secondary, higher secondary, mathematics हा विषय ज्या स्तरापर्यंत तुम्ही शिकलेला असाल तो ऑप्शन या ठिकाणी आपण चूज करावा. दहावीपर्यंत शिकला असाल त्या ठिकाणी सेकंडरी, हायर सेकंडरी 12वीपर्यंत, ग्रॅज्युएटपर्यंत मॅथमॅटिक्स विषय असेल तर ग्रॅज्युएट, तर जो ऑप्शन असेल तो आपण या ठिकाणी चूज करावा. सायन्स विषयासाठी सुद्धा तसंच या ठिकाणी चूज करायचं आहे. इंग्लिश विषयासाठी सुद्धा तसंच या ठिकाणी आपण चूज करावं. सोशल सायन्ससाठी आणि लँग्वेजसाठी, तर लँग्वेज या ठिकाणी तुम्ही विषय कोणत्या स्तरापर्यंत शिकला तो ऑप्शन या ठिकाणी चूज करावा. त्यानंतर type of disability if any, जर या ठिकाणी तुम्ही अपंगामधून येत असाल तर योग्य तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करावा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे date of joining in service, तुमची रुजू तारीख काय आहे, तुमची नियुक्तीची तारीख काय आहे, तर जी ऑर्डरवरती नियुक्तीची तारीख तुमची असेल तर ती आपण या ठिकाणी ॲड करावी. जी तुमची तारीख असेल ती आपण या ठिकाणी टाकावी आणि त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करावं. अशा प्रकारे या फॉर्ममधील संपूर्ण माहिती व्यवस्थित आपण भरून घ्यावी, सगळी माहिती चेक करावी आणि त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक करावं. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला एक वॉर्निंग मेसेज येईल. या ठिकाणी आपण जे नाव ॲड केलं तर ते नाव आपण या ठिकाणी चेक करावं. त्यानंतर जेंडर या ठिकाणी येईल, डेट ऑफ बर्थ जे आहे ती या ठिकाणी येणार आहे. डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का हे चेक करावं. टीचर कोड लगेच या ठिकाणी दिसणार नाही, तर सगळी माहिती आपली या ठिकाणी बरोबर असेल तर आपण कन्फर्म यावरती क्लिक करावं. कन्फर्म यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी teacher general profile details saved successfully अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला येणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपण पहिला जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली या ठिकाणी फिलअप केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर दुसरा एक फॉर्म ओपन होईल, तो म्हणजे अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल. आता यामध्ये आपल्याला कोणकोणती माहिती फिलअप करायची आहे तर पाहून घ्या. या ठिकाणी नेचर ऑफ अपॉइंटमेंट, तुमची नियुक्ती या ठिकाणी कोणत्या माध्यमातून झालेली आहे, तर पण नियमित टीचर म्हणजे रेग्युलर झालेली आहे तर आपण रेग्युलर हा ऑप्शन चूज करावा. त्यानंतर टाईप ऑफ टीचर, या ठिकाणी head teacher, acting head teacher, तर तुमचा जो असेल तो प्रकार आपण या ठिकाणी चूज करावा. म्हणजे तुमची एखाद्या जिल्हा परिषद शाळेवरती नियुक्ती झाली परंतु त्या ठिकाणी तुमच्याकडे चार्ज असेल तर आपण ॲक्टिंग हेड टीचर हा ऑप्शन चूज करावा. जर चार्ज दुसऱ्या शिक्षकाकडे असेल आणि तुम्ही फक्त टीचर म्हणून त्या ठिकाणी असाल तर टीचर हा ऑप्शन या ठिकाणी चूज करावा. त्यानंतर या ठिकाणी तुमची जी जॉईनिंग डेट आहे ती या ठिकाणी असणार आहे. आपण पहिल्या फॉर्ममध्ये ही माहिती फिलअप केली होती. त्याच्यानंतर date of joining in present school, या ठिकाणी सध्याच्या शाळेवरती तुमची जॉईनिंग डेट काय असणार आहे ती आपण या ठिकाणी नमूद करावी. त्यानंतर क्लास टॉट, या ठिकाणी तुम्ही कोणत्या वर्गाला या ठिकाणी शिकवता तर तो वर्ग आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट फॉर लेवल, कोणत्या लेवलसाठी तुमची नियुक्ती झालेली आहे तर ती नियुक्ती आपण या ठिकाणी प्रकार या ठिकाणी चूज करायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी अपॉइंटेड फॉर सब्जेक्ट, कोणत्या विषयासाठी नियुक्ती झालेली आहे, 6वी ते 8वी तुमची नियुक्ती झाली असेल तर तो ऑप्शन तुम्ही या ठिकाणी चूज करावा. 1 ते 5 साठी नियुक्ती असेल तर ऑल सब्जेक्ट ऑप्शन चूज करावा. मेन सब्जेक्ट टॉट 1 या ठिकाणी मुख्य विषय कोणता आहे तर 1 ते 5 साठी आपण सर्वच विषय या ठिकाणी चूज करावे. 6वी ते 8वी तुमची स्पेसिफिक सब्जेक्टसाठी निवड झाली असेल तर तो ऑप्शन आपण या ठिकाणी चूज करावा. मेन सब्जेक्ट टॉट 2 तर दुसरा सब्जेक्ट या ठिकाणी कोणता आहे तर त्याही ठिकाणी आपण ऑल सब्जेक्ट चूज केलं तरी चालेल 1 ते 5 साठी. त्यानंतर या ठिकाणी तुमचं डेप्युटेशन दुसऱ्या स्कूलवरती झालेलं आहे का, झालेलं असेल तर या ठिकाणी येस करावं, नसेल तर नो करावं. त्यानंतर आपल्या शाळेतून या ठिकाणी आपली नियुक्ती या शाळेमध्ये आहे परंतु दुसऱ्या शाळेमध्ये आपण डेप्युटेशनने गेलेलो आहे का, गेलेलो असेल त्या ठिकाणी आपण येस करावं, नसेल त्या ठिकाणी नो करावं. सर्वांसाठी या ठिकाणी नो नोच येईल जर तुम्ही या शाळेमध्ये असाल तर. अशा पद्धतीने या ठिकाणची जी माहिती आहे अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल, तर ही माहिती आपण या ठिकाणी भरावी आणि अपडेट यावरती क्लिक करावं. तर पहा या ठिकाणी आपण जे दोन सब्जेक्ट आहेत ते पहा सेम चूज केले होते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला एरर आला. त्याच्यामुळे हा जो सब्जेक्ट आहे तर तो आपण या ठिकाणी ऑदर चूज करावा. जर या ठिकाणी 1 ते 5 ला तुमची नियुक्ती झाली असेल तर पहिला सब्जेक्ट ऑल आणि त्यानंतर दुसरा ऑदर हा चूज करावा आणि आपण अपडेट यावरती पहा क्लिक करावं. अपडेट यावरती आपण क्लिक केलं की आता आपली हा जो फॉर्म आहे हा फॉर्म या ठिकाणी सक्सेसफुली अपडेट होणार आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी पुढचा फॉर्म असणार आहे ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स. त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे trained for teaching CWSN. CWSN या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी तुम्ही ट्रेनिंग घेतलेला आहे का, ट्रेन आहात का, असाल तर येस करा, नसेल तर आपण नो यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर trained in computer for use in teaching, अध्यापनामध्ये कॉम्प्युटरचा वापर करण्यामध्ये तुम्ही प्रशिक्षित आहात का, तर आपण सर्वजण प्रशिक्षित आहोत, येस करायचं आहे. ट्रेनिंग रिसिव्ड, तुम्ही एखादं ट्रेनिंग घेतलेलं आहे का, घेतलेला असेल तर यापैकी चूज करावं, जर घेतलेलं नसेल तर या ठिकाणी not required यावरती क्लिक करावं. ट्रेनिंग नीड्स, तुम्हाला एखादं ट्रेनिंग आवश्यक आहे का, यापैकी कोणतं ट्रेनिंग तुम्हाला आवश्यक आहे ते आपण या ठिकाणी एक चूज करावं. त्यानंतर या ठिकाणी whether teacher receive training under Nishtha, Nishtha अंतर्गत तुम्ही ट्रेनिंग घेतलेलं आहे का, तुम्ही नवीन नियुक्त असाल तर ट्रेनिंग तुमचं झालेलं नसेल त्यामुळे आपण नो ऑप्शन चूज करावा. त्यानंतर या ठिकाणी working day spend on non teaching assignment, तर नॉन टीचिंग असाइनमेंट यावरती किती तुम्ही दिवस खर्च केले, तर खर्च केले असतील तर त्या दिवसांची संख्या नमूद करावी, जर केले नसतील तर आपण 0 टाकावं. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही कोणकोणत्या भाषेमधून काम करू शकता, तर लँग्वेज एक आपण या ठिकाणी चूज करावी. त्यानंतर लँग्वेज दुसरी या ठिकाणी चूज करावी, हिंदीमधून तुम्ही शिकू शकत असाल तर तिसरी ऑप्शन आपण या ठिकाणी इंग्रजीचा नमूद करायचा आहे. अशा पद्धतीने 3 लँग्वेज या ठिकाणी चूज कराव्या. त्याच्यानंतर या ठिकाणी whether train in safety and security audit of school for ensuring child safety, याचं ट्रेनिंग झालेलं असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे whether receive training on cyber safety and psychosocial aspect, यावर ट्रेनिंग घेतलेलं आहे का, घेतलेलं नसेल तर नो करा, घेतलेलं असेल तर येस करा. त्यानंतर whether receive training in early identification support and classroom support of CWSN, तुम्ही जे काही अपंग विद्यार्थी असतात तर त्यांचे आयडेंटिफिकेशन करण्यासाठी काही ट्रेनिंग घेतलेलं आहे का, घेतलं असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर शिक्षकांनी सीटेट किंवा TET qualified केले आहे का, तर तुम्ही केलेले असेल तर येस यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही सीटेट किंवा TET कोणत्या वर्षामध्ये पास केले आहे ते वर्ष आपण या ठिकाणी नमूद करावं. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी शेवटचा ऑप्शन आहे, तर तुम्ही mobile, laptop, smart board, desktop, projectors use करू शकता का, त्या ठिकाणी आपण सर्वजण यूज करू शकतो, तर येस यावरती क्लिक करावं. जर करू शकत नसाल तर नो करावं आणि ही माहिती आपण या ठिकाणी अपडेट करावी. तर अशा पद्धतीने आपण हा तिसराही फॉर्म या ठिकाणी भरून माहिती अपडेट केली. माहिती अपडेट केली की या ठिकाणी हे शिक्षक या ठिकाणी या शाळेमध्ये ॲड झालेले आहेत. आता लगेचच या ठिकाणी तुम्हाला जो नॅशनल कोड आहे तो नॅशनल कोड मिळत नाही. National code will be generated shortly. National code हा तुम्हाला नंतर मिळतो. आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही कामकाज असतं ते म्हणजे तुम्ही या ठिकाणी ॲड झाल्यानंतर या ठिकाणी स्टेटस हे कम्प्लिटेड येणार आहे. तुम्ही या ठिकाणी व्ह्यू यावरती क्लिक करून तुमची जी माहिती आहे तर ती या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला आधार व्हेरीफाय करायचं असतं. प्रत्येक शिक्षकांनी आपली माहिती भरल्यानंतर आधार व्हॅलिडेशन करणं गरजेचं आहे. आधार व्हॅलिडेशन करण्यासाठी तुम्हाला व्हेरीफाय आधार फ्रॉम UIDAI यावरती क्लिक करावं लागेल. यासाठी तुमचं आधार अपडेट असणं गरजेचं आहे. आधार कार्डवरचं नाव आणि या ठिकाणी जे तुम्ही नाव एंटर केलं ते सेम असेल तरच या ठिकाणी व्हॅलिडेशन होणार आहे. यासाठी आपण व्हेरीफाय आधार फ्रॉम UIDAI यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं की या ठिकाणी तुमचं आधार व्हॅलिडेशन होणार आहे. अशा प्रकारे आधार नंबर व्हेरिफिकेशन सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल, म्हणजेच या ठिकाणी तुमचं आधार व्हेरीफाय झालेलं आहे. जर या ठिकाणी काही मिसमॅच येत असेल तर या ठिकाणी तसा प्रकारचा एरर येईल की या ठिकाणी नेम मिसमॅच, म्हणजे तुम्हाला त्याप्रमाणे आधार कार्डवरची माहिती अपडेट करून घ्यावी लागेल आणि नंतर या ठिकाणी तुम्हाला परत येऊन तुमचं आधार व्हेरीफाय करून घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने UDISE Plus टीचर मॉड्यूलमध्ये नवीन शिक्षण सेवक आपल्या शाळेमध्ये हजर झाले असतील तर त्यांना अशा पद्धतीने ॲड न्यू टीचर या टॅबवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण स्कूल डॅशबोर्डवरती जाऊन या ठिकाणी बघूया की शिक्षक या ठिकाणी ॲड झालेले आहेत किंवा नाही. तर या ठिकाणी 0 0 दिसत आहे. आपण जर ॲड केलेलं असेल तर या ठिकाणी रिफ्रेश हा तुम्हाला टॅब दिसेल वरती, तर या रिफ्रेश बटनवरती आपण क्लिक करावं. रिफ्रेश बटनवरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी जे आपण शिक्षक ॲड केले आहेत त्यांचा काउंट या ठिकाणी दिसेल आणि टोटल 0 दिसेल, इनकम्प्लीट 0 दिसेल. इनकम्प्लीट 0 म्हणजे आपण या शिक्षकाची माहिती या ठिकाणी अपडेट केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये काही नवीन शिक्षण सेवक नव्याने हजर झाले असेल तर त्यांची माहिती ॲड करून घेऊ शकतो, त्यांना UDISE Plusच्या टीचर मॉड्यूलमध्ये नव्याने ॲड करून घेऊ शकतो, त्यांची नवीन एंट्री करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून UDISE Plusच्या टीचर मॉड्यूलमध्ये नवीन शिक्षण सेवकांना कशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं, त्यांची NEW ENTRY कशा पद्धतीने करायचं, आधार व्हॅलिडेशन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील माहिती पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.